काय तोडलं आर्वी?
वाव, कलले.
कलर आहे?
हा.
कारले, कारलं.
कल कलले.
कलरचं कारलं आहे.
हा.
आवडतं का तुला?
हा.
भाजी बनवायची?
हा.
बनवते का मला?
हा.
बनव मग. बनवली?
कलरचे अजून.
अजून करायची होय. पिवळं कारलं झाले झाडाला, किती छान छान कारले आले. खायला कोणच नाहीये. पप्पाला पण खूप आवडतं, पण आता उपवास चालू आहे ना.
अजून कुठे?
नको तोडू.
अजून एक.
तोडल्यावर मग परत मोठे नाही होणार ते बाब्या.
हा.
तोडल्यावर मोठे नाही होणार ते कारलं. तुला खायचं ना मोठं झालं?
हा.
हम्म.
हा.
तुला खायचं ना मोठं झालं?
हा.
चल ते कारलं घेऊन जाऊ आपण आता घरी बनवायला. चल घरी बनवायला जाऊ, चल.
हा. चला चला चला.
मला बनवून द्या तू यम्मी यम्मी खायला. इथे काय करती?
त्याला माती खेळतो पाहतो.
हम्म.
भाजी करतो कालवाची.
बर बर, चल आता घरी जाऊयात, चल.